तुमच्याकडे अडीचशे ते तीनशे ह्याच रेंज मध्ये आहे आणि प्युअर कॉटन आहे त्याशिवाय.
अडीचशे ते तीनशे या रेंजमध्ये आहे. प्युअर कॉटन.
ही जी डिझाईन आहे तसाच सेम पायजमा तुम्हाला इथे बघायला मिळेल. बसण्या उठण्यासाठी मेन कसं असतं, फोक बघतो तर याचा फोक हा प्लास्टिक आहे, इथे डबल शिलाई आहे, त्याच्यामुळे प्रतला जी डिझाईन आहे तीच पायजम्याला डिझाईन.
इकडे तीन इंचाचा तीन इंचाचा आहे.
सिक्स एक्सेल मध्ये, सिक्स एक्सेल म्हणजे फिफ्टी टू.
फिफ्टी.
आज आपण आहोत दादर स्टेशनला. दादर स्टेशनवरून आपण थेट जाणार आहोत दादर वेस्टमध्ये असलेल्या जयपुरी कॉटन कुर्तीच्या स्टॉलवर. या स्टॉलवरती आपल्याला अडीचशे ते तीनशे रुपयात आपल्याला बरेच कुर्तीज बघायला मिळणार आहे. त्याशिवाय पूर्ण सेट आहे. हे आहे फुल मार्केट आणि हा आहे ब्रिज. या ब्रिजच्या इथनं सरळ गेल्यावर जवळच आहे कबूतरखाना आणि पुरातन वटवृक्ष हनुमान मंदिर. या पुलाच्या खालनं आपण सरळ गेलो की थेट येतो कबूतरखाना आणि कबूतरखान्याच्या अगदी समोर असलेलं पुरातन हनुमान मंदिर इथे आज आपण पोहोचलेलो आहोत. तर चला आता आपण आहे ना बघूया ह्या स्टॉल वरती किती छान छान कुर्तीज आहेत ते. हे मुंबईची चेडवा आज आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे बरेच ड्रेसचं कलेक्शन आपल्याला मिळतं आणि एक असं स्टॉल आहे, त्या स्टॉलवर आता मी इथे आहे. ते स्टॉल आहे ना दादर वेस्टला तुम्ही उतरल्यावर विसावा हॉटेल आहे, तिकडनं तुम्ही आलात तर उजव्या हाताला आलात तर समोरच तुम्ही आल्यावर इथे पुरातन वटवृक्ष हनुमान मंदिर आहे. या मंदिराच्या अगदी समोर हे स्टॉल आहे आणि या स्टॉल वरती आपल्याला अडीचशे ते तीनशे रुपये या रुप-, या किमतीत आपल्याला इथे ड्रेसेस मिळतील आणि हे ड्रेसेस प्युअर कॉटन मध्ये ते आता आपण जाणून घेऊया. हे आपण बघतोय बरंच कलेक्शन आहे आणि हे कलेक्शन आता आपण पाहूया, पण हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, स्किप न करता. त्याचबरोबर इथे ना तुम्हाला कसं यायचं हे मी व्हिडिओ मध्ये सांगितलंय. तर चला आता जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हे जे स्टॉल आहे राजू दादांचं आहे. राजू दादा नमस्कार. अजून ड्रेस बघूया आपण, छान आहे.
हा राऊंड नेक, हा असा पॅन्ट
हा राऊंड नेक मध्ये मोस्टली आजकाल आहे ना राऊंड नेक आणि व्ही नेक अशामध्ये ड्रेस आहे कॉटन मध्ये आणि ह्या ड्रेसमुळे आपल्याला गरमही तसं होत नाही मोस्टली. हा त्याचा पायजमा आहे, असं कॉम्बिनेशन आपल्याला इथे मिळेल. अजून बघूया.
तुम्ही जो घातला तो कलर वेगळा.
हा अच्छा, हा अरे वा, मी जो घातलाय त्याच पॅटर्न मध्ये इथे आणि कलर बघा ग्रीन मध्ये सेम ऍज it is असाच आहे आणि पायजमा पण आपल्याला कळलं आहे.
कलर
मी जो घातलाय त्याच्यामध्येच आहे, पण हा कलर वेगळा आहे. मी हा वेअर केलाय, हा ब्ल्यू आहे आणि हा जो आहे हा ग्रीन आहे आणि हा त्याचा पायजमा आहे.
ह्याची किंमत दादा?
एम टू डबल एक्सेल अडीचशे रुपये, डबल एक्सेल पुढे तीनशे रुपये.
हा, तीनशे रुपये, म्हणजे अडीचशे ते तीनशे तीनशेच्या रेंज मध्येच आपल्याला इथे मिळते.
त्या दरम्यान आपला हा
हा एक दादा दाखवा.
तर सगळ्यांना परवडलं पाहिजे त्या हिशोबात माल आहे. क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे.
माल आहे. हो, क्वालिटी बेस्ट आहे, कारण मी पण स्वतः वेअर करते.
हो, क्वालिटी चांगली आहे.
हा कॉटनचा आहे, त्याच्यामुळे मलाही समजून येतं.
बघा आता याला हे ताबला दिलाय पूर्ण, ताबला बोलतो याला.
हा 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 पॅन्ट आहे.
याची पॅन्ट
प्रत्येक ड्रेस मध्ये तुम्हाला काहीतरी वेगळी डिझाईन, गळ्याला वेगळी डिझाईन आणि तुम्हाला पायजम्याची थोडी वेगळी डिझाईन असं इथे मिळून जाईल. तर हेही छान ऑप्शन आहे. आणि इथे आपण बघितलं तर बरेच आहेत असे, मी असेच तुम्हाला आता दाखवते. या पॅटर्न मध्ये पण आहेत. थोडं तुम्हाला असं लुक पाहिजे त्या लुक मध्ये पण आहे, बरेच आहे.
हाय कलर
अजून एक आपण एक बघूया, दादा दाखवतात आहे तो.
हा एक कलर रामा ग्रीन,
हा एक कलर बघूया, रामा ग्रीन आहे ना हा?
हा रामा ग्रीन.
वा, छान आहे हा.
याची पॅन्ट अशी दिली आहे बघा.
अच्छा, इथे मॅच हे बघा,
तो तुम्हाला असा थोडा कपडा असा वाटेल पातळ, पण तो कपडा पातळ भरला जातो, तो भरला जातो कपडा.
पण धुतल्यावर तो भरतो. हा जो आहे असा ड्रेस आहे, ही कुर्ती आहे आणि हा त्याचा पायजमा आहे असे आहेत. आणि इथे आता मी तुम्हाला दाखवते बरेच कलर आपण बघूया. हे जे आहेत लार्ज मध्ये, लार्ज मध्ये हे बरेच कलर आहे, मीडियम मध्ये, लार्ज मध्ये.
हा बघा एक,
मी तुम्हाला कलर्स दाखवते सर्व. हे कलर्स आहेत इथे.
हा बघा,
अच्छा, हा एक दादांनी दाखवलाय. हा आपण छान आहे.
पाण्यात टाकला की कपडा भरला जातो.
हा, म्हणजे आपण धुतला की भरला जाईल, ग्लो
हा पूर्ण, हा पूर्ण याला जो कलर आहे पूर्ण ग्लो येतो, कलर कलर निघत नाही, गोळे येत नाही.
गोळे येत नाही. अच्छा, इथे पण आपण मी दाखवते अजून बरेच या स्टॉलवर तुम्हाला ड्रेसेस बघायला मिळतील. अगदी अडीचशे रुपये ते तीनशे मध्ये सुंदर आहेत. इथे पण दाखवते. हे पूर्ण स्टॉलवर जे आहेत ते कव्हर करते तुम्हाला. साईज वाईज आहे, मीडियम, लार्ज आणि एक्सेल. दादा एक्सेलच्या वरती पण तुमच्याकडे आहे M to double double X L अडीचशे रुपये.
M to double X L, M L X L double X L, ठीक आहे, अडीचशे रुपये. डबल एक्सेल पुढे तीनशे रुपये, three X L, four X L, five X L, six X L, three four five six.
हा, अच्छा, म्हणजे थ्री एक्सेल ते पण आहे ना, दाखवा ना ते. आता आपण थोडे वरच्या साईजचे बघूया. फाय एक्सेल मध्ये, म्हणजे जे ज्यांना फाय एक्सेल मध्ये पाहिजे ते पण इथे येऊन घेऊ शकतात.
त्याची पॅन्टची लेंथ बघा,
हा, अच्छा, मोठी आहे.
फाय एक्सेल
पॅन्टची लेंथ पण मोठी आहे, फाय एक्सेल साठी पण छान आहे. आणि दादा थ्री एक्सेल आणि ते पण, हा मला ते पण दाखव.
थ्री फोर फाय हे सगळे थ्री फोर five three four five कलर भरपूर आहेत त्यामध्ये, तुम्हाला तेवढे तरी दाखवतो.
अच्छा, हे थ्री एक्सेल मध्ये. अच्छा, यामध्ये कलर भरपूर आहे. हे जे सर्व आहे हे थ्री एक्सेल मध्ये. हे बघा थ्री एक्सेल मध्ये कलर्स मी दाखवते. दादा फोर एक्सेल चे पण मला दाखवा. थ्री मिक्स आहेत.
ते थ्री फोर त्यामध्ये मिक्स
अच्छा, थ्री फोर एक्सेल ह्याच्यात मिक्स आहे. छान आहे हा पण कलर. दादा हा आपल्याला एक ओपन करा.
दाखवतो.
हा फोर एक्सेल आहे ना? अच्छा, फोर एक्सेल मध्ये पण बघा सुंदर आहे, छान आहे.
फॉर्टी एट म्हणजे फोर एक्सेल.
फोर एक्सेल हो.
हा साईज बघा, लेंथ
लेंथ गुडघ्याच्या खाली खाली आहे.
गुडघ्याच्या खाली लेंथ. पॅन्ट पॅन्ट बघा याची,
लेंथ पण बघा. आता माझी हे बघा फोर्टी एट मध्ये गुडघ्याच्या खाली लेंथ आहे. आणि ही पॅन्ट पण बघा मोठी आहे.
पॅन्ट बघा
दादा सिक्स एक्सेल मधला एक आपण बघूया.
सिक्स
सिक्स एक्सेल मध्ये, सिक्स एक्सेल म्हणजे fifty to size.
fifty two
आणि इथे प्युअर कॉटन मध्ये खूप सुंदर कपडे आहे.
pure cotton
हा बघा, सिंक पण नाही होत आहे. पुन्हा हे बघा प्युअर कॉटन आहे सिक्स एक्सेल मध्ये. त्याची किंमत दादा तीनशे रुपये.
तीनशे रुपये. थ्री फोर फाय सिक्स तीनशे रुपये.
म्हणजे three X L, four X L, five X L, six X L ह्याची किंमत तुम्हाला इथे तीनशे रुपयात मिळेल. आणि त्या आधीचे medium to एक M to डबल एक्सेल अडीचशे रुपये.
M to double XL अडीचशे रुपये, अडीचशे रुपये.
तर हे बघा ही मोठी साईज सिक्स एक्सेल आणि त्याचा हा आहे पायजमा.
पायजामा खोलून बघा, साईज साईज बघा पायजामाची.
हो, साईज बघा, आपण साईज बघू शकतो सिक्स एक्सेल ची खूप मोठी आहे. तर असे बरेच इथे तुम्हाला आहे ना ड्रेसेस तुम्हाला घेता येतील जे आपल्या बजेटमध्ये परवडतील असे. तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. हे स्टॉल तुम्हाला मी परत दाखवते कुठे आहे. अगदी पुरातन वटवृक्ष हनुमान मंदिर आहे वेस्टला, अगदी तिथे आहे.
सिद्धिविनायक.
आणि तुम्ही नक्की ते व्हिजिट करा. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटलाय मला नक्की सांगा. त्याशिवाय या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.